एवढंच मागणं आहे, आम्हाला न्याय मिळावा. इथं न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. आम्हाला स्वतःचं घर पाहिजे. न्याय देवतेला आम्ही एवढंच मागणं करत आहे.
आज जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहे. आमरण उपोषण आहे आमचं.
सरस्वती बाबुराव भेंदाडे, माझं वय 80 वय आहे. ते आम्हाला मागणी आहे की आमचं आम्हाला मिळावं. तिथे जे तिथं आम्ही बसलो आमच्या तिथे, तर ते काय म्हणले, इथं मागणी होणार नाही, तुम्ही तिथं जाऊन बसा. मग आम्ही इथे येऊन बसलो. आमची मागणी झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
मी सुनीता संजय भेंदाडे, राहणार बुधवार पेठ, यादव गोपाळ पेठेत 248. त्या बिल्डरनं आमची फसवणूक केलेली आहे. 5 फ्लॅट देतो म्हणून त्यांनी 3च दिले, अजून 2 येणे आहे. आणि वरनं 3 लाख रुपयाची मागणी करतो सर, 270 स्क्वेअर फूट का बांधकाम वाढलं म्हणून. तर मी दिले पण होते ना, परत मला माघारी दिले, कारण वाढलेलेच नव्हते ना. वकिलाला दाखवल्यानंतर वकील म्हणला वाढलेच नाहीये, त्यामुळे त्याने परत माघारी केलेले ना. आता वरनं अजून 2 दिवस नोटीस पाठवतोय, नुसतं ताब्यात फ्लॅट दिलाय, नावावर करून दिलेला नाहीये. आणि आता काय म्हणतो, 30,000 रुपये तुमच्याकडनं ये नाही, माझे 5 फूट वाढले. नावावरचा विषय काही काढत नाही, नुसतं ताब्यात दिलेला आहे आमच्या, नावावर करून द्या.
माझं नाव ज्योती संदीप भेंदाडे. मी यादव गोपाळ पेठेत मला आत्ता ताबा दिलाय. 6 महिने मला ताबा दिला नव्हता. 3 लाख रुपयाची मागणी करत होते वारंवार. मी त्यांना 3 लाख रुपये देऊ शकले नाही, तर त्यांनी मला म्हणले तुम्ही 3 लाख रुपये दिले तरच तुम्हाला ताबा देईन, नाही तर देणार नाही. मग असं करून मला सारखा त्यांनी 3 वर्ष झाले त्रास दिला. मग आत्ता 2 महिने ताबा दिलाय. भाड्याने मी तिथे एवढे वर्ष राहत होते, मग तिथलं भाडं देऊन मी इथे आता मला ताबा दिला ते साहेबांच्या ह्याच्यामुळं, बाबासाहेब गोविंद थोरवे त्यांच्या मदतीनं मला त्यांनी मला म्हणले तुम्हाला काही अडचण आहे असं म्हणून त्यांना सांगितलं, तर त्यांनी मला मदत केली, बाबा असं असं ताबा दिलाय आणि लिहून दिलं, फोटो काढला आणि परत आणखी वरनं 3 लाख रुपये मागितले म्हणून ते असं दाखवलं आणि ताबा दिलेलं पत्र सुद्धा दिलं फोटो काढून. आणि आता वरनं 3 लाख रुपये सगळं झालं व्यवस्थित. आणि आता वरनं परत नोटीस पाठवून मला 30,000 रुपयाची मागणी करतात आणि म्हणतात 5 स्क्वेअर फूट वाढलंय, असं वाढलंय. अजून 30,000चे परत नोटीस काल परवा पाठवली मला आणि म्हणते तुमच्या नावावर काय आम्ही करणार नाही, एकट्याच्या असं तसं जे होईल ते तुमच्या सगळ्यांचं होईल, एकट्याचं होणार नाही नावावर.
बिल्डरकडून तुमच्यावर दबाव टाकण्यात येतोय का?
लय लय सारखं प्रेशर चालू आहे. 3 लाख रुपये द्या, परत ते झालं की 30,000 द्या. ते बाबासाहेबांनी मदत केली म्हणून तेवढं ते झालं.
येता जाता बोलत असतो.
सारखं येतं जातं त्यांचं ते चालू असतं, ते पैसे कधी देत आहेत, सोसायटी कधी देत आहे, हे कधी देत आहे. म्हणलं अजून आम्ही राहायला आलोय आत्ता, म्हणलं 6 महिने आम्ही एवढे दिवस झालं लेट दिला आम्हाला ताबा. ताबा देऊन नुसतं काय करायचंय, अजून नाव लावलं नाही, काय नाही, राहून काय करायचं, नुसतं राहायला आत्ता दिलंय तेवढं.
पेपरमध्ये तुमची फसवणूक केली आहे.
पेपरमध्येच फसवणूक केली आहे का? डॉक्युमेंट दिले का तुम्हाला फ्लॅटचे तुमच्या नावावर?
डॉक्युमेंट दिलेले आहे, पेपरमध्ये फसवणूक नाही, पण ते तिन्हीकरण झालंय मला.
नाही दिले.
तेच की रजिस्टर करून दिले का तुम्हाला?
फसवलंय. नाही दिलं, नाही दिले.
हा, दिलेलं आहे, दिलेलं आहे. फ्लॅट रजिस्टर केलेले नाहीत ते. हा, पहिलं जे आपलं रजिस्टर
तेच की मग ते दिले का कागदपत्री? फ्लॅट तुमच्या नावावर करून दिला का?
नाही, नाही दिलेलं अजून काय काय दिले.
काय त्यांच्याशी संपर्क साधल्यावर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
काय नाही येत, म्हणजे तुम्ही ते 3 लाख रुपये द्या.
अजून त्यांची पैशाचीच मागणी आहे. त्यांची मागणी काय अजून भागना झाली आहे. 3 लाखावरनं ते अजून 30,000वर आले. मग सारखं त्यांना पैसे जर आपण देत राहिलो, कारण नसताना बिना कामाचा मानसिक त्रास हा माणूस आम्हाला देतोय. माझ्या काही कारण नसताना त्यांनी मला आता ते नोटीस पाठवली. काय कारण आहे मला पाठवायची? पहिले 3 लाख रुपये जर लिहून दिलाय, फोटो काढलाय, हाय की लिहून देऊन फोटो लिहून दिलाय, फोटो काढलाय आणि वरनं अजून म्हणतोय 30,000 द्या, त्याशिवाय का ही काय नाही.
वरनं पहिलं लिहून दिलंय मला ते. कुठं आहे की?
अजून पण वरनं पाठवतोय सारखं.